गल्लुऱ्या खाते, निवडून जो येते तो गल्लुऱ्या खाते, जनतेच्या हातामंदी धतुऱ्या देते भाऊ. झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग चिकिनांग.
नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत करतो आपली न्यूज चोवीस तास महाराष्ट्राच्या या प्राईम टाइम मध्ये. मित्रांनो, हमें मुजरिम ना यूं समझना बड़ा अफसोस होता है, हमें मुजरिम ना यूं समझना बड़ा अफसोस होता है, माँ बदौलत के अदब से हम यहाँ तशरीफ लाए हैं. पलट देते हैं मौजे तूफान में अपनी जुर्रत से, हमने आंधियों में भी चिराग अक्सर जलाए. अशी आरजू, अशी विनंती, अशी विचारणा अंबड नगरपालिका निवडणुकीत भाजपमधील इच्छुक पण तितकेच नाराज असलेले उमेदवार आपल्या पक्षातील वरिष्ठांना करत आहेत. तर भाजपामधील वरिष्ठ आणि सल्लागार मंडळी सुद्धा या इच्छुक आणि नाराज उमेदवारांचं सांत्वन करत असताना, जो रूठ गए तुम तो हम भी पल भर में मना लेंगे, जो रूठ गए तुम तो हम भी पल भर में मना लेंगे, दूर जाओगे जो हमसे तो पास ले आएंगे, कहकर तो देखो अपनी ख्वाहिश हमसे तुम, तिकट भले ही ना मिले फिर भी तुम्हें कॉप बना लेंगे. असं म्हणत तात्पुरती पेन किलर देण्यात तज्ञ असलेले सल्लागार मंडळी इच्छुक व तितक्याच नाराज उमेदवारांना लॉलीपॉप देऊन शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. नगरसेवक पदाच्या बावीस जागांसाठी तब्बल एकशे पंधरा इच्छुकांनी रांग लावल्याने पक्षांतर्गत बंडखोरीचा धोका भाजपला स्पष्टपणे दिसत होता. जर उमेदवारांची यादी तातडीने जाहीर केली असती तर डावललेले आणि नाराज झालेले मातब्बर उमेदवार थेट महाविकास आघाडीच्या गळाला लागले असते. त्यामुळे भाजपने उमेदवार यादी जाहीर करण्यात विलंब लावला. भाजपने मोहर उमटवलेल्या नावांची यादी अंतिम क्षणी जाहीर होणार असल्याचे सांगितले जात असून ज्यांचा पत्ता कट होणार त्यांचे राजकीय भवितव्य काय असा सवालही उपस्थित केला जात आहे. अंबड नगरपालिका निवडणुकीत भाजपाची रणनीती ही सतरा नोव्हेंबर सोमवार रोजी दुपारपर्यंत यादी डिक्लेअर करण्याची जरी असली तरी उमेदवार कोण आहे याची फायनल यादीच यापूर्वी आम्ही सादर केलेली आहे आणि आताही ती आमच्या दर्शकांना स्क्रीनवर दिसत आहे.
मित्रांनो, हीच यादी भाजपाची फायनल यादी आहे. याच्यात एकही उमेदवार बदलला जाणार नाही हे आम्ही डंके की चोट पर परत एकदा सांगतोय. आणि जर असं नसेल तर आमचं ओपन चॅलेंज आहे की भाजपाने आपला याच्यातला एकही उमेदवार बदलून दाखवावा. फक्त प्रभाग क्रमांक एक मध्येच त्या दोन उमेदवारांमध्ये तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी परिस्थिती असल्यामुळे ती एक जागा बदलून मिळावी असं वरिष्ठांना कळविण्यात आलेलं आहे. मात्र त्यात कितपत बदल होईल हे निश्चित नाही. त्यामुळेच हीच यादी भाजपाची फायनल यादी आहे. भाजपाने उमेदवारी यादी जाहीर करण्यास लावलेला विलंब हा बंडखोरी टाळण्यासाठी केलेला गनिमी कावा आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारांची नावे लपवून ठेवल्यामुळे महाविकास आघाडीला नाराज बंडखोरांना सामावून घेण्यासाठी, त्यांच्यावर विश्वास दाखविण्यासाठी किंवा त्यांना ताकद देण्यासाठी पुरेसा वेळच मिळणार नाही. महाविकास आघाडीची आयत्या वेळेची उमेदवार उमेदवार मिळविण्याची रणनीती पूर्णतः विस्कळीत करण्याचा भाजपाचा हा प्रयत्न आहे. निवडणूक नामांकन भरण्यासाठी केवळ अठ्ठेचाळीस तास शिल्लक असताना अंतर्गत गटबाजी रोखण्यात अजूनही राजकीय पक्षांना यश आलेलं नाही. तिकीट मिळालेले नाराज पदाधिकारी आपले प्रभाव क्षेत्र असलेल्या मतदारसंघात प्रचार करायला तयार नाहीत. एवढंच नव्हे तर या नाराजांनी प्रतिस्पर्धी उमेदवाराशी हात मिळवणी करत छुपे संदेश देण्याचे उद्योगही सुरू केले आहेत. त्यामुळे बहुसंख्य उमेदवारांची मदार आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांपेक्षा विरोधी पक्षातील नाराजांवर असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. इतकेच नाही तर ज्या मतदारसंघातून ते इच्छुक होते त्या मतदारसंघात प्रचार करायचा नाही किंवा विरोधी उमेदवाराशी संधान साधायची अशी रणनीती आखण्यात आली आहे. त्यामुळे संबंधित उमेदवाराला प्रचार करताना नाकी नऊ येत आहे. अशी बिकट परिस्थिती बहुसंख्य उमेदवारांनी विरोधी गटातील नाराज पदाधिकाऱ्यांचा आसरा घेतला आहे. हे पदाधिकारी प्रत्यक्षात उमेदवार विरोधी उमेदवाराच्या प्रचारासाठी फिरत नसले तरीही त्यांचे कार्यकर्ते मात्र सर्रासपणे या मंडळीबरोबर फिरताना दिसत आहे. इतकेच नाही तर अनेकांना संबंधित नाराजांनी कानमंत्र देखील दिला आहे. त्यानुसार विरोधी उमेदवाराचे प्राबल्य कसे वाढेल यासाठी प्रयत्न आहेत.
शहरात अनेक नाराज असे आहेत की ज्यांना आपली नाराजी दूर करण्यासाठी कोणीतरी मोठ्या नेत्याने फोन करावा अशी अपेक्षा आहे, परंतु या नाराजांकडे संबंधित उमेदवारांनीच दुर्लक्ष केल्याने त्यांची अवस्था सध्या तरी घरका ना घाटका अशी झाली. भाजपा पक्षातील नगराध्यक्ष पदाचे दावेदार असलेल्या ठाकूर कुटुंबाने ज्या प्रकारे दुनिया में कितना गम है और मेरा गम कितना कम है असे म्हणत पक्षाचा आदेश मान्य केला, पक्षाचा प्रचार सुरू केला आणि जो पक्ष जी जबाबदारी देईल ती चांगल्या रीतीने पार पाडण्याचं कमिटमेंटच एक प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. आणि हेच उदाहरण समोर ठेवत भाजपातील सल्लागार मंडळी सुद्धा प्रयत्न करताना दिसून येत आहे. नाराज उमेदवारांचं मन वळविण्याचं काम सध्या भाजपमधील सल्लागार मंडळींकडे देण्यात आलेलं आहे. नाराज उमेदवारांचं समाधान करणं आणि त्यांना पक्षातच थांबवून ठेवणं अशी जबाबदारी या सल्लागार मंडळींकडे दिलेली आहे. नगराध्यक्ष पदाचे दावेदार असलेल्या ठाकूर कुटुंबाने नगराध्यक्ष पदासाठी पक्षाकरिता कशा प्रकारे कुर्बानी दिली, बलिदान दिलं, असं जरी ही सल्लागार मंडळी नाराज इच्छुक उमेदवारांना पटवून देत असली तरी मात्र भविष्यामध्ये ठाकूर यांचं पुनर्वसन हे उपनगराध्यक्ष पद आणि एक नगरसेवक पद देऊन करण्यात येणार आहे, हेही तेवढं सत्य आहे. पण मग बाकी इच्छुक आणि नाराज उमेदवारांचं काय? त्यांना फक्त निवडणुकीपुरतच पक्षात थांबवायचं का? त्यांच्या नाराजीचा फटका पक्षाला बसू नये यासाठी त्यांना तात्पुरतं लॉलीपॉप द्यायचंय का? काम खतम आदमी खतम, गरज सरो आणि वैद्य मरो अशी पॉलिसी निवडणुकीपुरती भाजपमध्ये वापरली जात आहे का? कारण हे प्रश्न आम्ही का विचारतोय, कारण सात नगरसेवकांमागे एक कॉप मेंबर पक्षाला घेता येतो. बावीस जागा जर असतील तर त्या ठिकाणी तीन कॉप मेंबर घेता येतात. पण नाराजांचं मन वळविण्यासाठी सल्लागार मंडळींनी आतापर्यंत एक दोन तीन नव्हे तर तब्बल पन्नास ते साठ इच्छुक आणि नाराज उमेदवारांना कॉप मेंबर तुम्हालाच घेण्यात येईल असा शब्द दिला आहे. म्हणे कॉप मेंबर हा काही भंडाऱ्याचा महाप्रसाद नाही जो प्रत्येकाला वाटण्यात येईल. आणि त्यातही भाजपच्या शब्दात सांगायचं असेल तर आम्हाला कुबड्यांची गरज नाही असा दावा जो या पक्षाकडून केला जात आहे. जर निवडणुकीमध्ये परत कुबड्या घेण्याचं काम पडलंच तर मग ही कॉप मेंबरची संख्या आणखी कमी होईल. कारण सत्ता स्थापनेसाठी ज्या पक्षाशी युती करावी लागेल त्या पक्षाला सुद्धा कॉप मेंबर देणं हे कम प्राप्त आहे.
त्यामुळे सध्या तरी अंबड नगरपालिका निवडणुकीत भाजपाचा एकच अजेंडा आहे की सतरा तारखेच्या दुपारपर्यंत नाराजांना पक्षात थांबवून धरणे, कारण त्यानंतर इतर पक्षात जाणे आणि बंडखोरी करणे तितकासा वेळ या नाराजांना मिळणार नाही. आणि जी कन्फर्म यादी आहे ती सतरा तारखेला पत्रकार परिषदेमध्ये डिक्लेअर करणे हाच सध्या तरी एकमेव अजेंडा भाजपा पुढे आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच राजकीय घडामोडींसाठी, अशाच अंदर की बातसाठी आणि अशाच दाबलेल्या बातम्यांसाठी, राजकीय असो की सामाजिक असो की शैक्षणिक असो, अशा सर्व बातम्यांसाठी आपण नेहमीच बघत राहा NEWS चोवीस तास महाराष्ट्र. कारण आम्ही तेच दाखवतो जे दुसरे कोणी दाखवण्याची हिंमत करत नाही आणि दाखवतो ते अगदी सत्य आणि सही. तोपर्यंत मी सचिन माहोर आपली रजा घेतो. धन्यवाद.